नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात शांततेत मतदान पार पडलं असलं तरी दबा धरून बसलेल्या नक्षलवाद्यांनी मतदान संपल्यानंतर कमांडो पथकावर हल्ला केला. एटापल्ली तालुक्यातल्या पुलसल गावाजवळ हा हल्ला करण्यात आला. भूसुरुंगाच्या साहाय्यानं स्फोट घडून हा हल्ला करण्यात आला. त्यानंतर या पथकावर गोळीबार देखील करण्यात आला. या हल्ल्यात नक्षल विरोधी सी सिक्स्टी कमांडो पथकाचे तीन जवान जखमी झाले, तर मतदान पथकाला परत घेऊन जाणाऱ्या हेलिकॉप्टर देखील नक्षलवाद्यांनी गोळीबार केला. त्यावर मात्र सुदैवानं कोणतीही अनुचित घटना घडली नाही. दिवसभरातील ही दुसरी घटना आहे. तर छत्तीसगडमधल्या नारायणपूर जिल्ह्यात मतदान पथकावर नक्षलवाद्यांनी हल्ला केल्यानंतर झालेल्या चकमकीत दोन नक्षलवादी ठार झाले. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
गडचिरोली या नक्षलग्रस्त आणि अतिसंवेदनशील भागामध्ये आज नक्षलवाद्यांनी मतदानाच्या दरम्यान दोन घातपाताच्या घटना घडवल्या. पहिली घटना एटापल्ली तालुक्याजवळ घडली आणि या घटनेमध्ये नक्षलवाद्यांनी मतदान सुरू असताना एका मतदान केंद्राजवळच भूसुरुंगाचा स्फोट केला. प्रामुख्याने मतदारांवर दबाव टाकण्यासाठी आणि मतदारांना घाबरवण्यासाठी हा स्फोट घडवला होता, कारण कालच बहिष्काराचं आवाहन नक्षलवाद्यांनी केलं होतं, मात्र त्याला प्रतिसाद न देता अनेक जण मतदानासाठी बाहेर पडले होते. त्यांना मनात भीती निर्माण करण्यासाठी नक्षलवाद्यांनी हे पाऊल उचललं होतं. तर दुसरी जी घटना घडली ती घटना थोडी गंभीर आहे आणि ही घटना मतदान झाल्यानंतर घडली. मतदान झाल्यानंतर पेट्रोलिंगवर जे सी सिक्स्टी कमांडो, नक्षलविरोधी पथकाचे जे कमांडो आहेत ते कमांडो गस्त घालत होते, कारण पेट्रोलिंग जंगलात करत असताना जे मतदान झाल्यानंतर पथक जे आहे मतदान ते परत जातं, त्या पथकासाठी हे कमांडो जंगलात दंग गस्त घालत असतात आणि त्याच दरम्यान नक्षलवाद्यांनी आयईडीचा स्फोट घडवत नंतर या कमांडोंवर गोळीबार केला आणि या गोळीबारामध्ये सी सिक्स्टी कमांडो पथकाचे तीन जवान जे आहेत ते जखमी झालेले आहेत. या जवानांना तातडीने नागपूरला हलवण्यात आल्याची माहिती मिळते. मात्र नक्षलवाद्यांचा हा घातपाताची दोन घटना ज्या आहेत त्या आज गडचिरोलीमध्ये उघडकीस आणल्या. सुदैवाने या दोन्ही घटनांमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र दुसरी घटना घडली त्याच्यात तीन जवान जे आहेत ते जखमी झालेले आहेत. कालही नक्षलवाद्यांनी अशाच प्रकारे एटापल्ली जवळच एक स्फोट घडवला होता आयईडीचा आणि त्याच्यामध्ये एक सीआरपीएफचा जवान जखमी झाला होता. म्हणजे कालपासून ही तिसरी घटना जी आहे ती गडचिरोली जिल्ह्यात एटापल्ली तालुक्याजवळच घडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत चार जवान जे हे जखमी झालेले आहेत. मतदान शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी आणि गडचिरोलीतील इतर विविध सुरक्षा दलांनी अगदी नेटाने आणि अत्यंत ताकदीने सुरक्षा बंदोबस्त या ठिकाणी पुरवला होता. मात्र या तीन घटना वगळता इतर ठिकाणी मतदान शांततेत पार पडलं आणि नेहमीप्रमाणे गडचिरोलीमध्ये आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त बहुल भाग असतानाही मतदान उत्स्फूर्तपणे असतं, जास्त प्रमाणात होतं, तेच आज पुन्हा एकदा गडचिरोलीमध्ये पाहायला मिळालं. नक्षलवाद्यांनी या घटना घडवल्यानंतरही न घाबरता लोकांनी या ठिकाणी मतदान केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरसह दीपक बातुसे, झी चोवीस तास, आलापल्ली, गडचिरोली.